पुरंदर तालुक्यातील भिवरी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला होता. यावेळी दिव्यांग बांधवांचा सन्मान करण्यात आलाय. त्यांना कृत्रिम साहित्य वाटप आणि छत्री आणि साड्यांचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं आयोजन पुरंदर तालुका भाजपचे उपाध्यक्ष दिलीपप्पा कटके यांच्या वतीने करण्यात आलं. कार्यक्रमाला पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष शेखर वटणे, माजी आमदार संजय जगताप, पुणे जिल्हा भाजपचे सरचिटणीस गंगारामदादा जगदाळे, पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष साकेत जगताप, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामते, पुरंदर तालुका पश्चिमचे अध्यक्ष संदीप कटके, पुरंदर तालुका भाजपचे उपाध्यक्ष दिलीप कटके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीप फडतरे, समीर तरवडे, चिटणीस सागर भोसले, सूरज अवसरे, महेश तळेकर, मयूर फडतरे, भिवरी गावच्या सरपंच मोनाली कटके, उपसरपंच मारुती कटके, आस्करवाडीच्या सरपंच नीलम कटके, बोपगावच्या सरपंच सारिका गुरव, चांबळीचे सरपंच गोपाळ कामटे, थापेवाडीचे सरपंच निलेश जगदाळे, खरेदी विक्री संघाचे संचालक शांताराम बापू बोराटे, सोमर्डीचे सरपंच शांताराम शेंडकर, उपसरपंच मारुती बोराटे, कोटीचे उपसरपंच योगेश तळेकर, योगेश जगदाळे, प्रहार अपंग संघटनेच्या राज्याच्या अध्यक्षा सुरेखा ढवळे, रानमळाचे सरपंच विशाल कुदळे, गुलाब खिसरे, सागर कटके, भाऊसाहेब दळवी, संभाजी नाटकर, मुस्कू दळवी, गणेश दळवी, रघुनाथ ढवळे, हनुमंत कामटे, तुकाराम कटके, जगन्नाथ कटके, योगेश कटके, दिलीप कटके, शेखर कटके, मनोहर घिसरे, संतोष घिसरे, सुनील गोपने, हनुमंत साळुंके, सौरभ कटके आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाऊसाहेब दळवी यांनी केलंय, तर आभार सुनील गोफणे यांनी मानले. प्रतिनिधी, maharashtra news, पुरंदर.